मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे मुख्याध्यापकांनाही टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन. टीईटी उत्तीर्ण असल्याशिवाय आता शिक्षकांना वरिष्ठ अन निवड वेतन श्रेणीच नाही, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने शाळांवरील शिक्षकांसाठी पात्रता निश्चित केली आहे. त्यानुसार 2010 पासून टीईटीची अट घालण्यात आली, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ज्या शिक्षकांचे वय 53 वर्षापर्यंत आहे त्यांना देखील 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. मुदतीत पात्रता पूर्ण न केल्यास संबंधितांवर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाणार आहे. दुसरीकडे विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापकांच्या पदोन्नती देखील टीईटी उत्तीर्ण असेल तरच दिली जाणार आहे. शिक्षकांनाही निवड व वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी टीईटी बंधनकारक आहे. त्यामुळे सध्यास्थितीत जिल्हा परिषदेच्या शाळांची जबाबदारी प्रभावी मुख्याध्यापकावर सोपवण्यात आली आहे. ज्या शिक्षकांची सेवा 12 वर्ष 20 वर्षापेक्षा जास्त झाली आहे त्यांना वेतन श्रेणीसाठी आता टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. आता उन्हाळा सुट्ट्यांमध्ये या शिक्षकांना उतार वयात देखील टीईटीचा अभ्यास करावा लागणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.